करायला हवं.
आपण सर्वच जण
देशाच्या लोकशाहीचे धिंडवडे काढले जात आहेत.
वेगवेगळ्या पक्षामध्ये वेगवेगळ्या पदांवरती आपण काम करतोय.
देशाच्या संविधानाचं दररोज पायामल्ली होते आहे.
सत्तेतही राहिलो आणि
थोडं खाली घ्या टी व्ही नाईन
देशाच्या सरकार जी निवडून आलेली
सत्तेविना देखील राहिलो.
हां हां
आहेत लोकांनी निवडून दिलेले आहेत त्यांच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने पैशाचा ताकदीचा सत्तेचा वापर करून ज्या पद्धतीने ती सरकार बदलण्याचा पाप करत आहेत त्याच्या विरोधामध्ये लक्षात उतरणार नाही.
पण ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये दोन हजार चौदा पासून या देशामध्ये ज्या पद्धतीचं सरकार हे मनुवादी लोक जे आहेत
आणि सगळ्यात महत्वाचं लोकांनी निवडून दिलेला मुख्यमंत्री त्याच्यावर आरोप काही असू शकतात.
ज्या पद्धतीचं सरकार या देशामध्ये चालू पाहत आहेत
हे काय पहिली वेळ नाहीये.
टी व्ही नाईन खाली घ्या
हे देशाच्या हितामध्ये नाही.
परंतु त्यांनी राजीनामा द्यावा त्यांना हे करावं अशा पद्धतीचं जे काय चाललंय जे कोर्टाने नाकारलेलं आहे.
संविधान कुठेतरी धोक्यात आलेलं आहे.
आणि म्हणून एक अघोषित अशी हुकुमशाही या देशामध्ये मोदी सरकारच्या माध्यमातून चालू आहे.
अशा अनेक काही गोष्टी आपल्याला अनुभवात येत आहेत. आणि म्हणून आपण सर्वजण जे संविधानाला आपण मानतो
आणि त्यांना असं वाटतंय की एक त्यांचे सात आठ मित्रांना देशाचे सगळ्यात जास्त पैसेवाले सगळी देशाची जी काही सगळी सत्ता आहे किंवा जे देशाची संसाधन आहे देशाचा सगळा जे एक या आहे पैसा आहे तो ठराविक सात आठ लोकांकडे करायचा आणि राज्य करायचं जे इंग्रजांनी केलं होतं.
घटनेच्या अधीन राहून आपण काम करण्याची भूमिका ठेवतो अशा सगळ्या पक्षाची लोक आपण एका विचाराचे झालो. या देशामध्ये जी परिस्थिती उद्भवलेली आहे
आणि म्हणून लोक लोकशाहीचं नाव घ्यायचं परंतु दररोज हुकुमशाही पद्धतीने विरोधकांना अशा पद्धतीने हे करण्याचा संपवण्याचा जो घाट त्यांनी घातलाय त्याच्या विरोधामध्ये हे आंदोलन आहे.
त्यावर सतत आपल्या पक्षाचे सर्व वरिष्ठ मंडळी आपलं मत प्रदर्शित करत असतात. आज सामान्य लोक देखील या विषयाला समजत आहेत. जे कोणी कुठल्या पक्षाशी संबंधित नाही
त्यामुळे मला असं वाटतं की हे आवश्यक आहे.
टी व्ही नाईन खाली घ्या.
अशी लोक देखील
रविवारी मोठ्या प्रमाणामध्ये दिल्लीमध्ये सुद्धा इंडिया अलायन्सचे सगळे आमचे घटक या विषयाच्या विरोधामध्ये मोठं आंदोलन करणार आहेत.
आपल्या दैनंदिन जीवनामध्ये संघर्षाला सामोरे जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत अशी परिस्थिती निर्माण करता लोकसभेमध्ये या निवडणुकांमध्ये परत सत्तेवर बसवायचं की नाही
सर इसलिए है क्योंकि जिस तरह से आचार संहिता शुरू होने के बाद आज तक
कोड कोड
बसवायचं
हमने ऐसा कोई मैंने तो
कोड.
अशा प्रकारचे विचार देखील आज सामान्यांच्या मनामध्ये आहे.
मेरी ज़िंदगी में मैं चवालीस साल से मैं राजनीति में हूँ।
आणि म्हणून
सरकारें हमने बहुत सारी देखी।
या निवडणुका ज्या नजरेसमोर आपल्या आहेत
ऐसा नहीं कि पहली बार बदलाव देख रहे हैं पर इस तरह का रवैया इस तरह का एक अप्रोच हमने किसी सरकार का देखा नहीं जो मोदी सरकार का अप्रोच है कि जब उन्होंने ये देखा कि वो अरविंद केजरीवाल नाम के व्यक्ति का कुछ बिगाड़ नहीं सकते।
ईव्हीएमचा मोठा विषय आपल्या समोर आहे. पण व्हीव्हीपॅटच्या माध्यमातून आपण केलेली मागणी देखील आपण लावून धरलेली आहे. पण कुठेतरी सत्ताधारी पक्ष जे आहे जे भयभीत झालेलं आहे डबल इंजन ट्रिपल इंजन जे शक्य होईल ते करायला पाहतायत.
दिल्ली में रह के उनका उनके जहां उनकी सरकार चलती है वहां वो दिल्ली कॉरपोरेशन में भी कुछ नहीं कर पाए।
चारसो पार व्हायला पाहतायत. अशा इतक्या काही गोष्टी त्या समोर आणताना देखील त्यांच्या आतलं जी भीती आहे
पंजाब तो लंबा है। तो ऐसे नेता को प्रताड़ित करने का जानबूझ के लोगों के दिमाग में एक ऐसी बात डालने की कोशिश कर रहे हैं जिसका विरोध हम सारे लोग कर रहे हैं।
की कुठेतरी लोक आपल्याला स्वीकारणार नाही. आणि त्यामुळे आज जी काय परिस्थिती उद्भवते म्हणजे ईडी आहे सीबीआय आहे आज इतर पक्षाचा कोणी नेता त्यांच्या विरोधात बोलला की उद्या त्यांच्या पक्षात दिसतो आपल्याला.
जिन बातों को लेके हमने इसके पहले भी आंदोलन किया खास करके चाहे वो ईवीएम का मामला हो चाहे वो वीवीपैट का मामला हो चाहे वो सीबीआई का और बाकी सारा मामला हो ये सारी यंत्रणा इस देश के लोकतंत्र को पुख्ता करती है सक्षम करती है स्ट्रांग करती है बट आज ये सारी संस्थाएँ ऐसा लग रहा है कि मोदी जी के बंगले के बाहर कुत्ते की तरह दुम हिलाते हुए बैठी है और ये लोकतंत्र को बिल्कुल मंजूर नहीं इसके खिलाफ
आणि आपण सगळे सत्ताधारी पक्ष नसलो विरोधात असलो तर आपल्या व्यतिरिक्त जे आहेत सामान्य लोक देखील बोलतात की हा त्या पक्षात गेला म्हणजे ईडी किंवा सीबीआय काहीतरी झालं असेल. आणि म्हणून अशी ही जी परिस्थिती आहे ही.
जर आपल्याला बदलायची त्या मत.
उसके बारे में मैं बात आज तुम्ही येत होते ना मला अधिकार राहणार नाही. याच्यातल्या लोकशाही दिले अधिकार पायदळी लावण्याचा पाप दिवस गेली दहा वर्ष करताय. प्रत्येकावर बंधन आणण्याचा प्रयत्न भीती दाखवण्याचा प्रयत्न प्रत्येकाला करण्याचा प्रयत्न दहशत करण्याचा प्रयत्न करतात त्याच्या विरोधात हे आंदोलन आहे. या देशातल्या संविधानाने या देशा घटनेत तुम्हाला आणि मला अधिकार दिले म्हणून मी फिरताय बोलतोय. दोन हजार चोवीसला जर चुकून हे राज्य हे सुद्धा अधिकार राहणार नाहीत नागरिकांनी. ज्या पद्धतीने निवडून आलेलं सरकार दहा वर्ष केजरीवाल दहा वर्ष झाले मुख्यमंत्री आहे. आज नाही. थोडं नव्हे हे दिल्लीचं सरकार दिल्लीमध्ये आहे. पण यांना दिल्लीच्या लोकांनी दिल्लीच्या जनतेने भीक घातली नाही. दिल्लीची कॉर्पोरेशन सुद्धा त्यांच्याकडे आहे. अशा वेळेला जेव्हा आपल्याला काय होत नाही मग अशा पद्धतीने कुठे ईडीला पुढे करा कुठे सीबीआयला पुढे करा कुठे इन्कम टॅक्सला पुढे करा अशा पद्धतीने हे करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचा निषेध म्हणून.